नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज सोमवार होता आजला. बघा, बैलगाड्या शर्यत इनामी शंकरपट मौजा मसले. आजचा जो खेळ होता श्री ओम बजरंगबली बकाल तिकडे खापरी अड्याळी जिल्हा नागपूर विरुद्ध श्री अमित दडमल सोनेगाव तालुका चिमूर जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज सोमवारला म्हणजे आज होता. हा खेळ आज काही कारणास्तव रद्द झाला. सर्वांनी लक्ष द्या, हा खेळ काही कारणास्तव वेळेवरती रद्द झाला, तरी हा खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. हा खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. आज रद्द झालेला खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. अकरा आठ दोन हजार पंचवीस रोज सोमवारला सिग्नल टॉस होणार होतं, टॉस झाली. हा खेळ जिल्हा नागपूर विरुद्ध चंद्रपूर हा खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मोजा मजली श्री ओम बजरंगबली बकाल तिकडे खापरी अड्याळी जिल्हा नागपूर विरुद्ध श्री अमित डडमल सोनेगाव तालुका चिमूर जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोज सोमवारला आज होणार होतं. तर आज हा खेळ वेळेवरती काही कारणास्तव रद्द झाला, तरी हा खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. हा खेळ उद्याला सकाळी दहा वाजता होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद. तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे दोन मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार म्हणजे पन्नास के पन्नास के सबस्क्राईब झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, दुसरं आठशे रुपये, तिसरं पाचशे रुपये. हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी दहा एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या दहा एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. दहा बक्षीस, हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे दहा बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये. जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, तीन आणि दहा एकूण तेरा बक्षीस, तेरा बक्षीस आहेत, एकूण तेरा बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.
तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. पन्नास के हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. पन्नास हजार सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही. तुमचा एक सबस्क्राईब पन्नास हजार सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.